कोण म्हणतं मोबदला सगळ्याला दिलेला आहे?
तरी त्यांना पैसे जमा आहेत.
एवढी वर्ष झाली कॅनॉल होऊन आणि आता अबंडन करू नये, पैसे दिले नाही की शक्यच नाही.
नाही, त्याला काय अर्थ नाही.
आता कुणाचंही ऐकू नका. सरळ धडाधड तीनशे त्रेपन्न दाखल करा आणि जे आरवई त्याला उचला, त्याशिवाय हे होणार नाही. पण ज्- ज्याची स्वतःच्या मालकीची जागा जात असेल त्याला आपण टीडीआर देऊ, जे काही करायचं ते करू. त्याचं काही नुकसान करायचं आपल्याला कारण नाही. पण आपल्या मालकीचा रस्ता, सरकारच्या कुठल्याही डिपार्टमेंटच्या मालकीचा रस्ता असेल तर त्या रस्त्याच्या करता परत पैसे द्यायचा काही संबंध येत नाही.
ते आपण तेच केलं, त्यांना सांगितलं की त्यांना फक्त सांगितलं की तुम्ही तुमचे पेपर दाखवा मला.
हो, बरोबर आहे. कागदपत्र पाहूनच का?
नाही येत गव्हर्नमेंटचं.
तर कलेक्टर मी पण त्याच्यात थोडस हे करा ना, आपलं ते पण कोणाचे सर्च करा. सर्च केल्यानंतर येईल ना बाहेर सगळं.
काय ॲडमिशन झालं.
कोण?